dhananjay munde सांगतो याला दोषी dhananjay munde, शंभर टक्के धनंजय मुंडेच याला दोषी आहे. धनंजय मुंड्याची गुंडाची टोळी थांबवा.
व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
गुंडागिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा याला ठेवायचा नाही, शांतता भंग करते जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाची? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? तिथं डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागले हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? शंभर टक्के आता शंका यायला लागली. पाठा तो हा आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपणच आता दाखवलंय की त्यातला एक जण कोण आहे, तो वकील का फकील कोण आहे, तो तो म्हणतोय जणू की पोलीस दादागिरी करायला लागले, आमच्यावर लाठीचार्ज करायला लागले आणि आम्ही हे सहन करणार नाही. पोलिसाला पण धमकी. तो काय गेलता तिथं? काय तो तिथं? तिथं एस आय टी आहे, सी I D आहे, पोलीस बांधव येतं, न्यायालय आहे, ते देईल ना न्याय. तू काय गेलता तिथं लोक घेऊन? नाही, dhananjay munde सांगतो याला दोषी dhananjay munde, शंभर टक्के धनंजय मुंडेच याला दोषी आहे, दुसरा कोणी नाही. यांना सगळ्यांना सहआरोपी करणं गरजेचं आहे. जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था नीट राहिली पाहिजे यासाठी आपल्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो आणि अजितदादा पवारांनाही सांगतो, आज प्रथम त्यांचं नाव घेतलंय. कायदा सुव्यवस्था अबाधित जिल्ह्याची राहिली पाहिजे. धनंजय मुंड्याची गुंडाची टोळी थांबवा. जर हे गोरगरीबावर अन्याय करायला लागले आणि आरडाओरडा करायला लागले आरोपीच्या बाजूनं, तर आम्ही सुद्धा सहन करणार नाही. फडणवीस साहेब आणि अजितदादा, अजितदादाचं तर मी आज पहिल्यांदा नाव घेतलं. जर हे असं तुमचा dhananjay munde जर असं टोळ्या चालवणार असला आणि टोळीच्या जीवावर त्यांची जात सुद्धा बदनाम करणार असला, सगळा सरकारला जर डाग लावणार असला, तर आम्ही सुद्धा सहन करणार नाहीये. त्याला थांबवा, त्याला थांबवा. त्यांनी पाठ येऊन बहुतेक त्याच्या लोकांना सांगितलं आंदोलन करा. त्याचे लोक म्हणजे टोळी, त्याची जात नाही, त्याची जात या पापात उतरतच नाही. पाप तू करणार आणि फेडायला त्यांना लावतो का? तूच फेड. याला सुट्टी नाही, यांना थांबवा. माझ्या गोरगरीबाला त्रास नाही झाला पाहिजे. आमचं लेकरू गेलंय, आमचा आनंद हिरावून घेतलाय संतोष भायाचा, कुटुंब उद्ध्वस्त केलं, सुखी जीवनाचं वाटोळं करून टाकलंय धनंजय मुंडेने त्याच्या टोळीनं. खून करताय, खंडण्या मागताय, सोडू नका याला एकाला सुद्धा, एकाला सुद्धा सोडायचं नाही म्हणजे नाही. यांना सगळ्यांना मोका लावून तीनशे दोन लावून यांची अंडर ट्रायल चालवा. यातला एक बी सुटला नाही पाहिजे. यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन आम्ही सुद्धा करणार आहेत.
तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि UnHide Maharashtraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.